तर आज या ठिकाणी माझ्याकडे ही रात्रीची शिल्लक राहिलेली अशी चपाती आहे. तर ह्या चपातीपासून आपण आज खूप क्रिएटिव्ह आणि इंटरेस्टिंग असा नाश्ता करणार आहोत. चला तर मग तो कसा करायचा ते पाहूयात. या ठिकाणी हे उकडलेले बटाटे आहेत ते मी किसून घेत आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण 2 बटाटे आहेत ते किसून घेतलेले आहेत. या ठिकाणी हिरव्या मिरचीचे तुकडे एकदम बारीक करून घेतलेले आहेत. याच्याऐवजी तुम्ही मिक्सरमधनंही काढू शकता. थोडासा गरम मसाला, धनेपूड, चाट मसाला, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद आणि कोथिंबीर. हे जे आहे ते आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता हे मी व्यवस्थितपणे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आपली पुढची प्रोसेस करूयात. तर या ठिकाणी आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये या ठिकाणी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त या ठिकाणी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी लाल चटणी आपली घरातली रेग्युलर, ओवा टाकायचा आहे. ओव्याने टेस्ट छान येते त्यामुळे थोडासा जास्त ओवा टाकायचा. हळद कलरिंगसाठी, मीठ चवीनुसार. आतमध्ये बटाट्यासाठीही आपण मीठ वापरलेलं आहे त्यामुळे मीठ व्यवस्थित वापरायचं, जास्त खारट झालं नाही पाहिजे. आणि या ठिकाणी कोथिंबीर, आणि हे आपण थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. हे जे आपले ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते अगोदर आपण मिक्स करून घेऊयात आणि नंतर आपण थोडं थोडं पाणी टाकूयात यामध्ये. आपल्याला हे जे बॅटर आहे ते पातळच करायचं आहे, पण एकदम जास्त पाणी जर टाकलं तर यामध्ये गुठळ्या होतील, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून हे आपण व्यवस्थित मिक्स करूयात. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो मी अशा प्रकारे हे जे आहे बॅटर ते रेडी करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी जी शिल्लक राहिलेली चपाती होती ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. हे टोमॅटो केचप आहे ते आपण याला लावून घेणार आहोत. आणि जर तुमच्याकडे चिंचेची चटणी असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. सगळ्या बाजूंनी व्यवस्थितपणे आपण हे लावून घेऊयात. यामुळे खूप छान आणि चटपटीत अशी ही रेसिपी होते. यामध्ये आपण बटाट्यामध्ये चाट मसाला वापरलेला आहे आणि टोमॅटो सॉसची चव आंबट, गोड, तिखट अशा प्रकारचा हा नाश्ता आपला होणार आहे. आणि रेग्युलर जो नाश्ता करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे मी कशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. आणि यानंतर ही जी आपण बटाट्याची भाजी होती थोडक्यात ती याला वरनं स्प्रेड करून घेऊयात. तर या ठिकाणी अशा प्रकारे हे आपण बटाट्याच्या भाजीने व्यवस्थितपणे कव्हर केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आपल्याकडे कटर असतं त्या कटरच्या साहाय्यानं हे मी कट करून घेणार आहे. आणि जर तुमच्याकडे कटर नसेल तर हे जे वरनं बॅटर लावलेलं आहे बटाट्याच्या भाजीचं ते लावण्याच्या अगोदर तुम्ही कात्रीच्या साहाय्यानेही हे कट करू शकता. आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आता. आणि या ठिकाणी हे जे आपण कट केलेलं आहे ते यामध्ये डीप करून घेऊयात अशा प्रकारे. आणि हे तेल कढईमध्ये आपलं तापलेलं आहे त्यामध्ये सोडून घेऊयात. सुरुवातीला एकच सोडणार आहे मी. आणि हे व्यवस्थितपणे छान मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याला हवं तर roti sandwich असंही म्हणू शकता. छान मस्त कुरकुरीत असा हा नाश्त्याचा प्रकार होणार आहे आणि खायलाही टेस्टी आणि नवीन काहीतरी. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर त्यासोबत जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. हे लो फ्लेमवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे जेणेकरून हे असं क्रिस्पी होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मस्त आणि असं टम्म हे फुगलेलं आहे, खूप छान. तर या ठिकाणी आता हे मी साईडला काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दिसताना पण खूप कलरफुल असं हे दिसत आहे. या ठिकाणी अशाच प्रकारे आपण आपले जे बाकीचे आहेत पीसेस ते फ्राय करून घेऊयात. वाव, तर मस्त खूप गरमागरम आणि टेस्टी असा आपला हा नाश्ता झालेला आहे. थोडक्यात त्याला roti sandwich आपण नाव दिलेलं आहे. तर हा नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला खात्री आहे हे बघताच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलेलं असेल आणि तुम्ही हा घरी नक्की ट्राय करताल.